नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे मखाण्याचे आप्पे करणार आहे. खूप छान असतात, लुसलुशीत होतात आणि पटकन होणारी एक रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता आपण इथं एक वाटी मखाणे घेतलेत, आपण भाजणार नाहीत काय नाहीत, असेच आपण मिक्सरमधनं काढून घेऊया, चांगली पावडर करून घेऊया याची. तर आता मखाणे आपण बारीक केलेले आहेत. तर याच्यात आपण एक बटाटा उकडलेला घेतलेला आहे, मॅश केलेला आहे. त्याच्यात बारीक चिरलेला एक कांदा, 3 हिरवी मिरची बारीक केलेली आहे. तुमची मुलं जेवढं तिखट खातात तेवढ्याप्रमाणे तुम्ही तिखट टाका. आणि एक आपण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं गाजर घेतले, अर्ध गाजर घेतलेले खिसून, एक मोठं गाजर होतं किंवा अर्धी वाटी खीस घेतलेलं तरी चालेल. तुम्ही याच्यात सिमला मिरची पण टाकू शकता. चवीनुसार मीठ, 3 चिमूट आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि 2 चमचे आपण दही घेतलेलं आहे. तर याच्यात पाणी घालून आपण मिक्स करून ठेवूया. अर्धी वाटी आपण पाणी घातलेलं आहे आधी. टोमॅटो टाका तुम्हाला आवडत असेल तर बारीक करून. तर आपण हे 10 ते 15 मिनटं आपण असं झाकून ठेवूया. जर पाणी कमी झालं याच्यातलं सगळं शोषून घेतलं तर आपण याच्यात परत अजून थोडं पाणी घालून आपण मिश्रण करणार आहोत. तर आपण 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. तर असं एवढं झालं आहे बघा, 10-15 मिनटं झालं होते, थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर याच्यात आपण आता थोडंसं पाणी ओतूया. तर आता आपण आप्पे करायला घेऊया. तर आप्पे पात्र आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण थोडं थोडं तेल सोडूया किंवा तुम्ही तूप पण सोडू शकता. तेल सोडल्यानंतर ना आपण गॅस एकदम मध्यम करूया. आता आप्पे सोडूया, आधी कडेकडेने सोडायचं.
छानपैकी आपण आता असे सोडून घेऊया. तर आप्पे आता सगळे सोडून झालेले आहेत. आपण आता त्याच्यावरती थोडं थोडं तेल सोडूया. छानपैकी आपण आता मध्यम गॅसवरती एका बाजूने भाजून घेऊया. तर आता आपण याला पलटी करूया. तर आता आपण असे सगळे पलटी करून घेऊया. सगळे आप्पे आपण आता पलटी केले, तुम्ही बघू शकता. आता हे आपण बाजूने थोडेसे भाजून घेऊया. तर आता आपले आप्पे झाले, तुम्ही बघू शकता. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे करून घेऊया. छान मऊ लुसलुशीत असे मखाण्याचे आप्पे तयार झाले चटणीबरोबर. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.